कृषी विभाग महाराष्ट्र शासन व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा धुळे गट संघटन अन्न सुरक्षा गट मशरूम शेती प्रशिक्षण कार्यक्रम आमडी, तालुका अक्कलकुवा येथे या विषयावरील कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची प्रस्तावना योगेश सोनवणे, तालुका कृषी अधिकारी यांनी केले. तसेच प्रमुख वक्ते राजेंद्र वसावे, लीलाताई वसावे यांनी मशरूम शेती प्रात्यक्षिक करून दाखविले, मार्गदर्शन केले. एच एस पवार यांनी मशरूम शेतीचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. आगाखान संस्था तज्ज्ञ प्रशिक्षक व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केले. शंका समाधान व उपस्थितांच्या समस्या जाणून घेत त्यांचे निराकरण केले. सूत्रसंचालन विक्रांत पाटील यांनी केले. कार्यक्रमासाठी शेतकरी सहभागासाठी परिश्रम कृषी सहाय्यक B H Shri H B Gangurde, S U Bagul, C D Vedait यांनी घेतले. तसेच कन्हैयालाल फार्मर प्रोड्युसर कंपनी व कोकण माता शेतकरी उत्पादक company C M C S C farmer producer कंपनीचे भीमराव बोरसे व सभासद ग्रामस्थ उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.